VDI आहे आणि नंबर मित्रांनो हे बघा, नंबर झकास चॉईस नंबर आहे, ग्रे कलर.
2007च्या मॉडेल, सेकंड ओनर.
2007, सेकंड ऑनरमध्ये गाडी, टायर बिलकुल नवीन. आतमधनं गाडीची कंडिशन. 2007 आहे का?
हां.
2007 मॉडेलची गाडी मित्रांनो.
पेपर क्लिअर करके देंगे.
पेपर वगैरे सगळं काही क्लिअर भेटणार आहे तुम्हाला.
गाडीची ऑफर 2,40,000.
2,40,000 ऑफर ठेवलेला आहे. 2,40,000 हा ऑफर प्राईज आहे, फिक्स नाही आहे. तुम्ही जर बैठकीत बसलात तर याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल आणि ह्या गाडीवर काही लोन वगैरे होणार नाही. जो काही व्यवहार आहे तो तुम्हाला कॅश कॅश करावा लागणार आहे, कारण की 2007ची गाडी आहे. जर 2012चं पुढचं मॉडेल असतं तर त्याच्यावर लोन होतं. तर भाऊ, ही गाडी फायनल फायनल कितीमध्ये सोडणार तुम्ही?
ते दोनच्या पुढे.
2.10, 2.20पर्यंत का?
हां.
तर मित्रांनो, याचं फायनल फायनल 2.10, 2.20पर्यंत ही गाडी देऊन टाकायची आहे. गाडी बघून घ्या, टेस्ट ड्राईव्ह वगैरे करा. गाडी छान कंडिशनमध्ये. ऑनर किती हिचे?
Second owner.
Second ऑनरमध्ये गाडी मित्रांनो. बघा, जर तुम्हाला घ्यायची असेल, बजेटमध्ये गाडी आहे, तर तुम्ही कॉल स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. नेक्स्ट.
क्विड, 2018च्या मॉडेल.
2018 मॉडेलची क्विड आहे रेनॉल्टची.
Second owner, full insurance.
Second owner, फुल इन्शुरन्समध्ये गाडी आहे.
गाडी 48,000 चाललेली आहे.
आणि फक्त 48,000 ही जी गाडी आहे रन झालेली आहे मित्रांनो. गाडी छान कंडिशनमध्ये आहे. ॲडिशन मॉडेल म्हटल्यावर हे थोडंसं चेंज म्हणजे वेगळं असतं बाकी मॉडेलपेक्षा. मस्त गाडी मित्रांनो आतमधनं सुद्धा. ऑनर किती भाऊ?
Second owner, full insurance.
Second owner, full insurance, kilometre 48 काय?
गाडीची ऑफर 3.25 लाख.
3.25 लाख रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे.
त्याला डाऊन पेमेंट लागेल 50,000.
आणि फक्त 50,000 भरले की तुम्ही ही गाडी लोनवरती खरेदी करू शकता. तर मिनिमम 50,000 रुपये तुमच्याकडे असेल तर तुम्ही ही गाडी जी आहे लोनवरती खरेदी करू शकता मित्रांनो. महाराष्ट्रामधून कुठेही असो तुम्ही, लोन फॅसिलिटी उपलब्ध करून दिल्या जाईल. नेक्स्ट भाऊ.
वॅगनार, 2013 का स्टिंगरे.
तर स्टिंगरे आहे, वॅगनार VXI model.
2013.
2013.
Second owner.
गाडी सेकंड ऑनरमध्ये आहे.
गाडी 70 हजार चाललेली आहे.
फक्त 70,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे. जालना पासिंगमध्ये गाडी आहे.
गाडीची ऑफर 3,40,000.
गाडीचा जो ऑफर भैयाने दिला आहे तो 3,40,000 असा ऑफर आहे. बट जर तुम्ही ऑन टेबल मालकासोबत बसून वगैरे बोललात तर ह्या ऑफरमध्ये कमी केल्या जाईल मित्रांनो. आणि डाऊन पेमेंट जे आहे ह्या गाडीसाठी 50 हजार रुपये तुम्हाला, पाच नाही 50 ते 60 हजार रुपये घेऊन यावं लागेल, तर तुम्ही ही गाडी लोनवरती खरेदी करू शकता. काय भाऊ? नेक्स्ट.
मारुती रिट्स 2009 का
मारुती रिट्स आहे 2014 विड्या 9 का 2009 मॉडेलची गाडी आहे, डिझेल गाडी आहे मित्रांनो.
9 9 9.
आणि व्हिडिओमध्ये इकडं तिकडं माझ्याकडनं काही झालं चुकी गिकीचं माहिती सांगितण्यात आली असेल तर तरी पण तुम्ही कॉल करून कन्फर्म करून घ्यायचं, फोटो वगैरे मागून घ्यायचं, लोन होतं का नाही होत त्याबद्दल माहिती करून घ्यायची. भैया जे आहे तुमचं सिबिल वगैरे चेक करून तुम्हाला पूर्ण माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि तुमचं जर सिबिल चांगला असेल तेव्हाच कॉन्टॅक्ट करायचं मित्रांनो, आपलं सिबिल वगैरे क्लिअर करून. बऱ्याचदा काय होतं की तुम्हाला स्वतः माहीत नसतं की आपलं सिबिल काय आहे म्हणून, आणि मग तुम्ही कॉल करतात, त्याच्यामुळे ऑनर लोक जे आहे, गाड्याचे मालक, ते व्यवस्थित आपल्यासोबत बार्गनिंग नाही करत, बोलत नाही. तर भाऊ
2009च्या फर्स्ट ऑनर आहे. गाडीची ऑफर 2,20,000 ऑफर आहे.
2009 फर्स्ट ऑनर, 2,20,000 गाडीचा ऑफर आहे, बैठकीत कमी वगैरे केल्या जाईल. तर मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये भरपूर गाड्या आहे. आपण हॅचबॅक गाड्या जे त्या कव्हर केल्या, आता ह्या साईडच्या गाड्या आपण कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या सगळ्या गाड्या तुम्ही बघू शकता. तर यांच्याकडं लोनची सुविधा वगैरे उपलब्ध आहे. तुम्हाला जर कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाड्या खरेदी करायच्या असेल तर 70 ते 80 हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल. तर ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.